म्हणून या ऍक्टची एक प्रत सुद्धा देतोय. आणि त्याच पद्धतीने आपण संविधानाच्या मार्गाने चालावं आणि आर एस एसच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज या संविधानाच्या चौकटीत यावा याच्यासाठी आपण त्यांना संविधानाची प्रत सुद्धा भेट देतोय. आता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीन लोक प्रति प्रतिनिधी स्वरूपाने जाणार आहेत आणि ते देऊन येणार आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की हे तीन लोक गेले तरी आपण इकडनं हलायचं नाही. आपण जिथे आहात तिथे बसून घ्या, उभे राहा. जी लोक बॅरिकेड पर्यंत गेली आहेत त्या लोकांनी परत या सावलीमध्ये जागा शोधून घ्या. तिथे वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते आलेले आहेत. तिथे वंचित बहुजन आघाडीचे सगळे राष्ट्राचे, राज्याचे प्रमुख पदाधिकारी आलेले आहेत. ते आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील. तिथे शाहिरांचा जलसा सुद्धा होईल. तोपर्यंत तीन लोक जाऊन आपले आर एस एस ला प्राथमिक स्वरूपामध्ये भेट देऊन येतील. तो पण आपण सर्वांनी हालायचं. परत एकदा म्हणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा जय भीम.
धन्यवाद. यानंतर मी राष्ट्रीय कार्यकारिणीच्या अरुंधतीताई शिरसाट यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित समूहाला संबोधित करायचे.
आजी दोन मिनिटं हातात राहून द्या, मी घेतो ना.
अरुंधतीताई शिरसाट, समोरच्या सगळ्यांनी बसून घ्या. ताई खालीच उभं राहून बोलणार आहेत, शांततेत आपल्याला ऐकायचंय तोपर्यंत.
जर आर एस एस ला अंगावरती घेऊन त्यांच्याशी दोन हात करून त्यांचा पराभव करण्यामध्ये कोणाची ताकद असेल तर ती फक्त आणि फक्त इकडच्या आंबेडकरवाद्यांमध्ये आणि या मोर्चाच्या स्वरूपामध्ये, आजच्या मोर्चाच्या स्वरूपामध्ये आपण सर्वांनी हे दाखवून दिलेलं आहे. आता आपल्या सर्वांना सांगतो की आतमध्ये घडलं काय. आपल्या सर्वांना माहिती होतं की आपण तीन गोष्टी द्यायला गेलो होतो, बरोबर? त्या तीन गोष्टी काय होत्या? भारताचं संविधान, आपला राष्ट्रध्वज आणि रजिस्ट्रेशन ऍक्टची कॉपी. आता आम्ही तिकडे गेलो तेव्हा इकडनं बाहेर पडलो तर त्याच्यानंतर एक बॅरिकेड होतं, ते ओलांडून पुढे गेलो तर त्याच्यानंतर अजून एक बॅरिकेड होतं, ते ओलांडून पुढे गेलो त्याच्यानंतर अजून एक बॅरिकेड होतं. मग तिकडे एक लेफ्ट टर्न येतो. मला पोलीस म्हटले की दादा याच्या मागे आर एस एसचं कार्यालय, पण आर एस एसच्या कार्यालयाच्या पोहोचण्याच्या आधी तिकडे काय होतं, अजून एक बॅरिकेड. आणि त्या बॅरिकेडच्या समोर उभे होते पोलीस प्रशासनाची पूर्ण फौज. आणि त्या पोलीस प्रशासनाच्या फौजमध्ये दोन लोक प्रामुख्याने उभे होते, ते म्हणजे आपल्या औरंगाबादचे दोन्हीही डीसीपी. आता ते डीसीपी तिथे उभे राहिले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आर एस एसच्या कार्यालयामध्ये काम चालू आहे, आर एस एसचं कार्यालय अंडर कन्स्ट्रक्शन आहे, इथे बांधकाम चालू आहे म्हणून आता इथे कोणी नाही.
मी जास्त काही नाही बोलणार, पण इकडच्या प्रत्येक माणसाला तुमच्यामध्ये किती ताकद आहे आणि किती दम आहे याचा एहसास होईल एवढं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पण दुसऱ्या बाजूला मित्रांनो लक्षात घ्या, जरी आपल्यासाठी पंचवीस बॅरिकेड लावले असतील, जरी औरंगाबादमध्ये बाहेरनं तीस हजार फोर्स आणला असेल, तीन हजार फोर्स आणला असेल, क्विक रिस्पॉन्स टीम आणली असतील, सीआरपीएफ जवान आणले असतील आणि त्याच पद्धतीने कमांडो सुद्धा लावले असतील, तरी आपल्याला काही फरक नाही. आणि जरी आर एस एस चे कोणतेही पदाधिकारी किंवा आर एस एस चे प्रतिनिधी आपल्याकडनं भेट घ्यायला समोर नसते आले, तरी मी इकडे हे मानतो की आपला मोर्चा आज इथे हंड्रेड पर्सेंट यशस्वी झालेला आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा हात होऊ द्या. आणि मी आपल्याला समजून सांगतो की हा मोर्चा नक्की यशस्वी कसा आहे आणि त्याला मी यशस्वी का मानतो.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! R S S करायचं काय? अरे आर एस एस करायचं काय?